श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आयुष्यात आनंद, सुख आणि पैसा, दुसरं आपल्याला काय हवं असतं? आचार्य चाणक्य सांगतात की ज्या लोकांकडे 3 गोष्टी असतात ते सर्वात भाग्यवान लोक असतात. त्यांच्या आयुष्यात कायम पैसा, आनंद राहतो. आचार्य चाणक्य यांना आपण सर्वजण एक महान अर्थशास्त्रज्ञ म्हणून ओळखतो. मात्र यासोबतच ते एक कुशल रणनीतिकार आणि मुत्सद्दी देखील होते. त्यांच्या विचारसरणीची आणि नैतिक सल्ल्याची चर्चा तेव्हापासून आजपर्यंत केली जाते. आचार्य चाणक्यांनी लिहिलेल्या नीतिशास्त्रात त्यांनी मानवी जीवनातील अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर आपले विचार मांडले. असे मानले जाते की जो कोणी आचार्य चाणक्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालतो त्याला आनंदी, समाधानी आणि यशस्वी जीवन जगण्यास प्रोत्साहन मिळतं. आचार्य चाणक्य यांनीही पुनर्जन्मासारख्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. होय, आचार्य चाणक्यांनीही आपल्या नीतिशास्त्रात पुनर्जन्माची माहिती दिली आहे. आचार्य चाणक्यांचा असा विश्वास होता की प्रत्येक व्यक्ती आपल्या कर्माच्या जोरावर जीवनात यशस्वी किंवा अपयशी ठरतो. मात्र त्याला त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसारच सुख मिळतं आणि या कर्माच्या आधारे तो सर्व सुखसुविधांसह सर्व गोष्टी करण्यास समर्थ असतो, ज्यामुळे त्याला आनंद मिळतो. चाणक्य नीतीनुसार माणसाला पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख मिळतं, मात्र हा आनंद त्यांना त्यांच्या मेहनतीनंतर मिळतो. कोण आहेत जे पृथ्वीवर स्वर्गासारखे जीवन जगतात? आचार्य चाणक्य मानतात की ज्याला चांगले अन्न मिळते त्यापेक्षा जास्त भाग्यवान कोणीही नाही. यासोबतच चांगले अन्न मिळवण्याची आणि ते पचवण्याची क्षमता असणे हे चांगल्या कर्माचे लक्षण आहे. आचार्य चाणक्यांच्या शब्दात सांगायचे झाले तर जो माणूस निरोगी जीवन जगतो तो त्याच्या मागील जन्मी केलेल्या कर्माचे फळ भोगत आहे असे समजावे. हे जीवन एक वरदान असतं या लोकांसाठी. सुंदर आणि सद्गुणी पत्नी. आचार्य चाणक्य म्हणतात की ज्या पुरुषाला जीवनसाथी म्हणून एक सद्गुणी आणि सुंदर पत्नी मिळतं त्या पुरुषापेक्षा कोणीही भाग्यवान नाही, कारण चारित्र्यवान, सद्गुणी आणि सुंदर स्त्री तिच्या मागील जन्माच्या कर्मावर आधारित त्याला प्राप्त होते. याबाबत आचार्य चाणक्य म्हणतात की एखाद्या सुंदर स्त्री मिळू शकते, पण तिच्यासोबत चांगले चारित्र्य असणे ही मोठी गोष्ट आहे. पृथ्वीवर श्रीमंत असतात. आपल्या नीतिशास्त्रात सांगितलंय की जो माणूस श्रीमंत आहे तो या युगातही भाग्यवान आहे. या उलट जर तुम्ही श्रीमंत होण्यासोबतच परोपकारही करत असाल तर ते तुमच्या सध्याच्या जन्माचे नाही तर तुमच्या मागील जन्माचे फळ आहे आणि ही व्यक्ती चांगली कर्म करते, त्याला पृथ्वीवर सर्व प्रकारचे सुख मिळते आणि त्याला सर्व सुख मिळाले तर त्याला पृथ्वीवर जे सुख स्वर्गासारखे आहे असं मानलं जाईल.
धैर्य आणि संयम. भाग्यवान लोक धीराने व संयमाने संकटांचा सामना करतात. ते धैर्याने कार्य करतात आणि संघर्ष करत राहतात. त्याचवेळी आशावादी राहून भविष्याच्या योजना तयार करतात. सकारात्मक विचारधारा. या लोकांचे विचार नेहमी सकारात्मक असतात. ते नेहमीच आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवून काम करतात आणि नकारात्मकता काढून टाकतात. तेच त्यांना आयुष्यात आनंद आणि यश मिळवून देतात. संबंध आणि प्रेम. भाग्यवान लोकांना त्यांच्या कुटुंब, मित्र आणि सहकाऱ्यांशी उत्तम संबंध असतात. प्रेम आणि समर्थनामुळे त्यांना मानसिक शांती आणि आनंद मिळतो, ज्यामुळे त्यांचे जीवन सहजते समृद्ध होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.